हा जो काय दावा केलेला आहे आता चुकीचा दावा आहे निलेश राणे आणि नितेश राणे हे जे काय चर्चा करत आहेत आमच्या कानावरती आलेले काल पाहिलं आम्ही हे अत्यंत साफ चुकीचं आहे नमस्कार मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचा भक्त आहे फार मोठा चाहता आहे त्यांना त्रास होईल असं माझ्याकडून कधी होणार नाही किंवा नितेशकडूनही होणार नाही शिंदे साहेबांनी जे आमच्यासाठी केलं ते आम्ही कधीही विसरू शकत नाही विसरणार नाही पण काल आमदार भरत गोगावले यांचं कुठलं तरी स्टेटमेंट मी वाचलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना कुठल्या गोष्टीचं तरी वाईट वाटलं मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो गोगावलेजी आपण एक सिनियर आमदार आहात मी माझ्या त्या बाईटमध्ये कधी टोकाची भूमिका घेतली नव्हती त्याच्यात मग त्याच्यामध्येही मी सांगितलं आमचे संबंध चांगले आहेत पण तुम्ही सिनियर आमदार आहात आज खरं तर तुम्ही मंत्री हवे होता पण तुम्ही नाही आहात तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो पण आपण कधी भेटलात तर आपल्याला सविस्तर हा सगळा विषय मी समजून सांगेन म्हणजे आपल्यालाही ती खात्री पटेल एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो